माझ्या बहिणीने पुस्तक वाचलं तर ती मला शेअर करते आणि मी काही पुस्तक काही वाचलं ते मी तिला शेअर करते. सो आम्ही दोघी असं एकमेकांना शेअर करत असतो. सो रिसेंटली तिने मला एक गोष्ट सांगितली जी तिने एका पुस्तकात वाचलं होते आणि ती गोष्ट मला खूप रिलेट झाली. तसा माझा पर्सनल एक्सपिरियन्सही होता. सो ती गोष्ट ऐकूया. ती गोष्ट होती नेपोलियन हिल यांच्या पुस्तकातली. तर ती गोष्ट अशी होती की एकदा एका माणसाला $75चा पगार असतो. तर त्याला जायचं असतं दुसऱ्या जॉबला इंटरव्ह्यू द्यायला. तर नेपोलियन हिल त्याला म्हणतात की तू तुझ्या सॅलरीतला 1/3 हिस्सा हा तुझा नवीन कपडे बाय करायला यूज कर. तर तो बोलतो, 1/3 हिस्सा इट मला ते त्या ते म्हणाले की मला एवढे अफोर्ड नाही होणार 1/3 हिस्सा. तर त्याने असं सजेस्ट केलं की ओके, तुला जेवढं अफोर्ड होईल तेवढा एक बेस्ट क्वालिटीचा क्लोथ्स बाय कर. ते बाय करताना एका गोष्टीची काळजी घे, ते परफेक्ट तुझ्या साईजचं असलं पाहिजे. सेकंड थिंग, तुझे शूज परफेक्ट असले पाहिजे, पॉलिश्ड असले पाहिजे. तू इंटरव्ह्यूला जाणार आहे. थर्ड थिंग, हेअर कट कर प्रॉपर, व्यवस्थित. तर ह्या तीन गोष्टी त्यांना सांगितल्यात. नेपोलियन हिल म्हणाले, बघ तुझी क्वालिटी, तुला नॉलेज तर आहे तुझ्या फील्डचं परफेक्ट, पण ही एक गोष्ट जर तू करशील, वेल ड्रेस होशील आणि नीट नेटका असशील, तुझं कॉन्फिडन्स लेवल बूस्टअप व्हायला तुला हेल्प होईल. तुला अजून थोडं मोर कॉन्फिडंट वाटेल. नॉलेजची जोड आहे, पण त्याच्यासोबत प्रेझेंटेशन महत्त्वाचं आहे. माझे बाबाही नेहमी म्हणायचे की प्रेझेंटेशन खूप महत्त्वाचं आहे. सो तेच नेपोलियन हिल देखील म्हणाले. तर त्याने काय केलं, 1/3 हिस्सा नाही यूज केला, बट त्याने न्यू सूट बाय केला नेक्स्ट त्याच्या इंटरव्ह्यूसाठी. शूज व्यवस्थित पॉलिश केले, हेअर कट केला आणि हे व्यवस्थित मापाचा, त्याच्या योग्य त्या मापाचा त्याने कपडे बाय केले. आणि ह्या वेळेला जेव्हा तो इंटरव्ह्यूला गेला, त्याच्यासोबत त्याचं नॉलेज तर होतं, पण त्याच्यासोबत त्याचं प्रेझेंटेशनही होतं, जो तो वेल ड्रेस्ड होता. त्यामुळे त्याला खरंच आतून खूप मोर कॉन्फिडंट वाटलं. ऑब्व्हियसली त्याचा इंटरव्ह्यू त्याचा क्रॅक झालाच, बट त्याला ह्यावेळेस ह्या गोष्टीमुळे त्याचा कॉन्फिडन्स बूस्टअप झालेला दिसला. ही होती पहिली गोष्ट. ओके, सो ह्या गोष्टीवरनं काय शिकलो हे आपण शेवटी बघूया. सेकंड इन्सिडेंट असा होतो, रिसेंटली मी एक इव्हेंट अटेंड केला होता. नाव सांगू नाही शकत कोणाचा. सो त्या इव्हेंटला आमच्या मॅम ज्या होत्या, त्या मॅमनी एक मुलगी आली होती, तिला बोलली की छान दिसतेस गं आज. ती खरंच खूप छान दिसत होती, तिने इथे क्लिप लावलेला. तर तेव्हा त्यानंतर नेक्स्ट डेला आम्ही नोटीस केलं, ती अजून वेल ड्रेस व्यवस्थित होऊन आलेले, शर्ट खूप छान इन केलेलं आणि केस खूप छान व्यवस्थित बांधून आलेली.
तर हा तिच्यामध्ये कॉन्फिडन्स बूस्टअप झाला, त्याचा कॉन्फिडन्समधला फरक जाणवत होता की ह्याच्यामध्ये योग्य त्या ठिकाणी कौतुक केल्यामुळे ती ती अजून ड्रेस्डअप झाली आणि ते अजून ड्रेसअप झाल्यामुळे तिचा कॉन्फिडन्स लेवल वाढलेला दिसला. आहे त्याच कपड्यांमध्ये तिने केलं. थर्ड इन्सिडेंट हा माझा आहे. रिसेंटली मी माझे जिमचे कपडे, वॉर्डरोब चेंज केलेत. तर झालं असं, मी ज्या जिमला जाते तिथे खूप हायफाय जिम आहे आणि तिथे मराठी ॲक्टर्स येतात. तिथे भूषण प्रधान येतो, अजून तो महेश कटोरेचा मुलगा आहे तो पण येतो. सो अजून एका सिरियलमधली एक येते, नाव आठवत नाही मला, काजोल म्हणून मराठी ॲक्ट्रेस आहे, ती पण येते. सो तिथे अजून ज्या ओल्ड लेडीज आहेत ना, त्या पण इतक्या छान येतात ना, त्यांचे जे जिमचे कपडे असतात बघून म्हटलं असं वाव यार, काय भारी दिसतात, खूप छान वाईब्स वाटतात. तर मी मिंत्रामध्ये गेली आणि मी सर्च केलं की जिमचे टॉप्स. तर या आधी मी नॉर्मल टी शर्ट्स घालून घालायचे, जे आपले नॉर्मल टी शर्ट्स असतात, ते जिमचे नव्हते प्रॉपर. तर मी प्रॉपर जिमचे टी शर्ट्स शोधलेत आणि जिमची व्यवस्थित माझ्या साईजची पॅन्ट शोधली. अगोदर जिमची घालायची, पण ह्या वेळेस I was aware about fitting, about my size. जी माझी साईज आहे त्याच साईजचं व्यवस्थित घेतले. यावेळेस मी क्रॉप टॉप पण ट्राय केले, बट नॉर्मल टी शर्टही ट्राय केले, बट थिंग is जिमचं मी जाऊन शोधलं मिंत्रामध्ये आणि ते ऑर्डर केले. आणि जेव्हा ते कपडे माझ्या साईजचे प्रॉपर मी घालून गेले आणि आधीची मी आणि आताची मीमध्ये मला जास्त कॉन्फिडन्स खरंच बूस्टअप फील झाला इतका की जिममधनं आल्यावर जर कुठे बाहेरच खाली जवळ जायचं असेल तर मी ते कपडे चेंज नाही करायचे. तेव्हा मग माझ्या बहिणीने नोटीस केलं, तुला ना त्या कपड्यामध्ये जास्त तू कॉन्फिडन्स फील करतेस ना, म्हणून तू चेंज नव्हती करत. सो सांगण्याचा मुद्दा, योग्य त्या ठिकाणी योग्य ते कपडे घालायचेच, बट थिंग is त्या कपड्यांमुळे मला खरंच फील झालं की जास्त कॉन्फिडन्स बूस्टअप झाला. तुम्हाला काही वेगळं काही करायचं नाही. योग्य त्या ठिकाणी योग्य ते कपडे, तुमच्या साईजचे कपडे. योग्य त्या ठिकाणी म्हणजे देवळात जाताना देवळातले कपडे, तेव्हा तुम्ही डिस्कोचे कपडे नाही घालू शकत आणि डिस्कोला जाताना देवळातले कपडे नाही घालू शकत, ह्याचं भान ठेवायचं. सेकंड थिंग, तुमच्या साईजचा भान ठेवायचा. जर फॉर एक्झाम्पल तुमची साईज जर मीडियम असेल तर एक्स्ट्रा लार्जचं नका घालू आणि तुमची साईज जर मीडियम असेल तर एक्स्ट्रा स्मॉल किंवा स्मॉल घालून घट्ट घट्ट घालून अनकम्फर्टेबल फील करून का. थर्ड थिंग, तुम्ही ज्या कपड्यात कम्फर्टेबल असाल ते कपडे निवडा आणि त्याच्यामध्ये योग्य साईज निवडा आणि योग्य त्या ठिकाणी योग्य ते कपडे घाला आणि व्यवस्थित आयर्न केलेले, हेअर व्यवस्थित असले पाहिजे, शूज प्रॉपर घाला. आहे त्याच वॉर्डरोबमध्ये, आहेच त्या कपड्यामध्ये. तर तुमची साईज परफेक्ट असली पाहिजे, म्हणजे मीडियम तर मीडियम साईज, एक्स्ट्रा ह्याच्यामध्ये नका जाऊ. सो ह्या गोष्टी करून बघा. ज्याने मला फील झालं की कॉन्फिडन्स बूस्टअप झालेला, ते तुम्ही देखील ट्राय करा आणि ट्राय करून नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा की तुम्हाला कसं वाटलं. सो हे नेपोलियन हिलच्या पुस्तकात देखील होतं. पुस्तकाचं नाव माझ्या लक्षात नाही, ते मी टाकेन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. सो या छोट्या छोट्या गोष्टी असतात डे टू डे रुटीनमध्ये, ज्या छोटासा चेंज बट मोठा इम्पॅक्ट टाळतात तुमच्या कॉन्फिडन्समध्ये. सो हे नक्की करून बघा आणि मला नक्की कळवा आणि तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही काय चेंज केला. सो ह्याच्यात मी तुम्हाला जास्त नवीन कपडे बाय नाही करा, आहे तेच कपडे साईजचे निवडा, कम्फर्टेबल निवडा आणि व्यवस्थित वेल ड्रेस्ड, वेल हेअर व्यवस्थित असले पाहिजे, शूज व्यवस्थित असले पाहिजे, योग्य त्या ठिकाणी योग्य ते कपडे. एवढासा छोटासा चेंज करून बघा आणि बघा तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढतो की नाही. सो तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओ येईपर्यंत स्वतःला भरपूर प्रेम करा, खुश राहा, big smile on your face, stay tuned, bye. हां, तत्पूर्वी मी Deepa, author of 9 book, पापा कहते बड़ा नाम करेगी बेटी हमारी, ऐसा काम करेगी. प्रारंभ, प्रारंभ पार्ट 1, प्रारंभ पार्ट 2 is प्रारब्ध, ही माझी रिअल स्टोरी आहे. पैसा आणि श्रीमंत ही चारही पुस्तकं तुम्हाला मिळणार ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर. आणि अजून 5 पुस्तकं इन प्रोग्रेसमध्ये आहेत. So stay tuned, bye.